Kajgaon ते चाळीसगाव रेल्वे स्थानकादरम्यान रेल्वे किलोमीटर खंबा क्रमांक तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक चार ऑब्लिक सहा जवळ शेतातून सकाळी घरी परत येत असताना झोपेच्या धुंदीत रेल्वे रूळ लक्षात न आल्याने रेल्वेखाली सापडून कजगाव येथील चोवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली असून घटनेची माहिती मिळताच पाचोरा लोहमार्ग दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार लक्ष्मण पवार यांनी रुग्णवाहिकेसह घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात हलविला होता. डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर शव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. दुर्गेश भानुदास महाजन, वय चोवीस, राहणार कजगाव, तालुका Bhadgaon असे मृत युवकाचे नाव असून गावातीलच सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार भानुदास महाजन यांचा तो मोठा मुलगा होता. दुर्गेश महाजन याचे शिक्षण डी फार्मसी झाले होते. शिक्षणानंतर दुर्गेश हा नाशिक येथे खाजगी कंपनी नोकरीला होता. अवघ्या तीन महिन्यापूर्वीच दुर्गेशचा विवाह झाला होता. सदर घटनेप्रकरणी पाचोरा रेल्वे दूरक्षेत्र पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील घटनेचा तपास पोलीस दूरक्षेत्राचे police head constable Laxman Pawar हे करीत आहे. दुर्गेश महाजन याच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ असा परिवार आहे. अत्यंत मितभाषी व कष्टाळू दुर्गेश महाजन याच्या अकस्मात मृत्यूने कजगावसह परिसरात शोककळा पसरली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.